सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पालघरचे आमदार राजेश पाटील यांनी नॅशनल हायवे फोर्टी शासनाकडे मागणी केली आहे की ट्रॅफिकमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय तर दुसरा रस्ता कामण भिवंडी रस्ता अत्यंत खराब झालाय तिथेही वाहनांची वर्दळ असते तर त्याही रस्त्याचे काम लवकर करावे पाहूयात काय म्हणाले आमदार राजेश पाटील हा पालघर जिल्ह्याच्या वतीने हा प्रश्न आहे पालघर जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक फोर्टी एट हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे ना अतिशय खराब झालेला आहे आणि वसई किंवा पालघर जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात मुंबईला येतात त्यांच्यासाठी एवढे मोठं तर हायवे झालेला चार चार तास ट्राफिक लागते आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलेलं आहे नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत त्यांचं पूर्णपणे या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे तर माझ सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी या यादा बोलून हा हायवे लवकर क्लिअर करावा चांगला करावा जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे चार चारा चार चालू करतो लागणार नाही बारा पस्तीस आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे एवढे खड्डे पडले काल तुमच्यामध्ये एखादे ऍक्सिडंट झाले त्याचा मृत्यू झाला तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करा अशी माझी विनंती आहे व्हीपीएल पी चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका